दंडवत प्रणाम मायबापो. सत, चित आणि आनंद. सत शब्दे ब्रह्म बोलीजे, चित शब्दे माया बोलीजे, आनंद शब्दे ईश्वर बोलीजे. असं वारकरी संप्रदाय देखील संत एकनाथ महाराजांना म्हणलेले, सत्पद ते ब्रह्म, चितपद ते माया आणि आनंदपद जाया म्हणती हरी. तर असा सत, चित आणि आनंद तीन मिळून परमेश्वर होतो. परमेश्वर स्वरूपाचे दोन विभाग आहेत, एक ईश्वर आणि दुसरा ब्रह्म. ईश्वराला कैवल्य म्हणतात आणि ब्रह्माला मोक्ष म्हणतात. तर मोक्षाची प्राप्ती मानव तत्त्वज्ञानानुसार ज्ञानाने होते, ब्रह्माची प्राप्ती. आणि परमेश्वराची, ईश्वराची प्राप्ती पूर्वभजनाने होती. तर पूर्वभजनाने ईश्वराची प्राप्ती होती. तर हे ब्रह्माची प्राप्ती आहे. तर ब्रह्माची प्राप्ती आणि ईश्वराची प्राप्ती, परमेश्वराची, व्यक्त परमेश्वर जो त्याला सच्चिदानंद म्हणतात, तर त्या सच्चिदानंदाची प्राप्ती वेगळी आणि जो ब्रह्म आहे त्या ब्रह्माची प्राप्ती वेगळी. तर ब्रह्माची जो परमेश्वर व्यक्त होतात, म्हणजे अवतार धारण करून येतात, त्या परमेश्वराला परमेश्वर म्हणतात. आणि जो अव्यक्त स्थितीत आहेत तर एक ईश्वर आहे आणि एक ब्रह्म आहे. तर ब्रह्माची प्राप्ती जी आहे ती क्लेशोधिकतरस्तेषामव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिर्वाप्यते. म्हणजे ब्रह्माची प्राप्ती सहज होत नाही. संत ज्ञानेश्वर म्हणतात की बोचऱ्यानं जसं लोखंडाचे चणे खावे, बोचऱ्या माणसानं जसे लोखंडाचे चणे खावे, तशी ब्रह्माची प्राप्ती अवघड आहे. परंतु ज्या ईश्वराची प्राप्ती, व्यक्त परमेश्वर जो आहे श्रीकृष्ण महाराज, श्रीकृष्ण महाराजाला विचारलं अर्जुनानं की देवा, एवं सततयुक्त आहे भक्तास्त्वां परिचा एवं सततयुक्त आहे भक्तांस्त्वां परिपासते ये चाप्यक्षरमव्यक्तम तेषां के तपा. तुमचं अव्यक्त आणि व्यक्त असे दोन स्वरूप आहेत. तर अव्यक्त स्वरूपाची भक्ती करणं चांगलं का व्यक्त स्वरूपाची भक्ती करणं चांगलं, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं 12व्या अध्यायात विचारलं. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, अव्यक्त परमेश्वराची भक्ती कशी आहे? क्लेशोधिकतरस्तेषामव्यक्तासक्त चेतसाम आणि अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिर्वाप्यते. परंतु जे व्यक्त परमेश्वर आहेत ती भक्ती फार सोपी आहे आणि ती भक्ती कर. मग त्यामुळे ते म्हणजे की मयेव मन आध्यस्व मयी बुद्धिम निवेशी निवेशिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वम न संशय. तू माझी भक्ती कर, मयेव माझ्यात मन लाव, मन आध्यस्व मयी बुद्धिम निवेशे निवेशिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वम न संशय. म्हणून मायबापो, आपण जे व्यक्त परमेश्वर असतात श्रीकृष्ण महाराज, श्री दत्तात्रय महाराज यांची भक्ती करणं सोपं आहे आणि श्रेयस्कर आहे असं गीतेच्या 12व्या अध्यायामध्ये प्रश्नाचं उत्तर देताना श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले. म्हणून आपण त्या ब्रह्माच्या प्राप्तीच्या झमेल्यात न पडण्यापेक्षा आपण व्यक्त परमेश्वर जे असतात त्या व्यक्त परमेश्वराची भक्ती करणं कधीही चांगलं, त्याचीच भक्ती करा मग आणि आपलं साध्य प्राप्त करून घ्या अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.